ॲनिमेशन टॅब खूप इंटरेस्टिंग आहे, त्यात पण खूप काही शिकायला मिळण्यासारखे आहे. अनेक लोक रँडम प्रेझेंटेशन देतात. अनेक क्लासेसमध्ये व्यवस्थित पॉवर पॉइंट शिकवले जात नाही, पण मी येथे पद्धतशीरपणे आणि व्यवस्थित शिकवणार आहे, बारीक सारीक गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही पॉवर पॉइंटमध्ये एक्सपर्ट व्हाल. मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. जर अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आता डायरेक्ट विषयाकडे वळूया. इथे मी पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन ओपन केलेलं आहे, जे आपण तयार केलेलं आहे. हे पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन ओपन केल्यानंतर मी ॲनिमेशनवर क्लिक करतो. इथे ॲनिमेशन या टॅबवर क्लिक केल्यावर देखील कुठलाही टूल किंवा कुठलंही ऑप्शन इथे दिसत नाही आपल्याला. पहा, रिबन कुठलीही इथे ॲक्टिव्ह अस असलेली दिसत नाहीये. याचं कारण काय? ॲनिमेशन इमेजेस व टेक्स्टवर दिलेले असते. हे जे ॲनिमेशन जे केलेलं असते ती ही ही इमेज आहे, हे टेक्स्ट आहे, याच्यावर केलेलं असतं आणि स्लाइडवर नाही. तर स्लाइडमध्ये असणाऱ्या म्हणजेच स्लाइडवर असणाऱ्या कंटेंटवर दिले जाते. ॲनिमेशन हे स्लाइडवर असणाऱ्या कंटेंटवर दिले जाते. जर आता मी टेक्स्टवर क्लिक केले तर ॲनिमेशन हायलाईट होईल. पहा, आता मी टेक्स्टवर क्लिक करतो. हे पहा, हे ॲनिमेशनचे टूल्स किंवा ऑप्शन्स आपल्याला हायलाईट झालेले दिसले. आता आता इथे ॲनिमेशनचे काही आपल्याला ऑप्शन्स दिसत आहेत ज्याद्वारे आपण ॲनिमेशन करू शकतो. परंतु आपण पहिल्यांदा इथे ड्रॉप डाऊनवर क्लिक करूया. इथे आपल्याला भरपूर ऑप्शन्स दिसतात. पहा, हे एक प्रकार, हा एक प्रकार, हा एक आणि हा एक. पहिला प्रकार काय आहे पहा, इथे खरं तर इथे चार प्रकारचे ऑप्शन दिसतात, एक, दोन, तीन आणि चार. यातला पहिला प्रकार काय आहे पहा, एंट्रन्स. एंट्रन्स म्हणजे काय, तर एंट्रन्स असते टेक्स्ट किंवा इमेजची एंट्री करण्यासाठी. टेक्स्ट किंवा इमेजची एंट्री करण्यासाठी एंट्रन्स असते. जेव्हा टेक्स्ट स्लाइडमध्ये एंट्री करताना दाखवायचे असते तेव्हा याचा वापर करा. हे दुसरं आहे पहा, इम्फासिस. दुसरं ऑप्शन आहे इम्फासिस. जेव्हा टेक्स्ट स्लाइडमध्येच असते आणि त्याच्यावरच ॲनिमेशन करायचे, म्हणजे स्लाइड शो सुरू केला तेव्हा जे दिसते त्याच्यावर ॲनिमेशन दाखवायचे आपल्याला. अशा वेळी हे जेव्हा टेक्स्ट स्लाइडमध्येच आहे त्या टेक्स्टवर लोकांचे लक्ष जावे म्हणून आतल्या आत ॲनिमेशन व्हावे, हालचाल व्हावी, कलर व्हावे, याला म्हणतात इम्फासिस. तिसरा प्रकार आहे पहा एक्झिट. जेव्हा आपल्याला वाटते आता दिसत असलेले हे टेक्स्ट एक्झिट करून दुसऱ्या गोष्टीकडे लोकांचे लक्ष जावे, हे आहे एक्झिट. जसे बॅकग्राऊंडवर लक्ष जावे तेव्हा टेक्स्टला ॲनिमेशन देऊन काढू शकता, तेव्हा लक्ष कुठे जाईल तर बॅकग्राऊंडवर जाईल. हे ॲनिमेशन फार रेअरली वापरलं जातं. आणि चौथं आहे मोशन पाथ. मोशन पाथची जरूरत कधीतरीच पडते. यातील टेक्स्ट किंवा इमेज एका लयीत पुढे जात असतात. हे चार वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमेशन इथे आहेत, परंतु याच्या व्यतिरिक्त अजूनही ॲनिमेशन दिलेली आहेत. तर इथे पहा शेवटी more entrance effects, more entrance effects, more emphasis effects, more exit effects, more motion path असे अजून आपल्याला याच्यात भरपूर ॲनिमेशनची ऑप्शन्स आहेत. यावर क्लिक केल्यावर आपणास एक डायलॉग बॉक्स ओपन होतो. आता पहा एकावर मी क्लिक करतो, इथे एक डायलॉग बॉक्स असा ओपन होतो आणि याच्यात एंट्रन्सचे आपल्याला अजूनही ऑप्शन मिळतात. पहा भरपूर ऑप्शन्स आहेत इथे. तर हे आपण पाहणार आहोत, शिकणार आहोत पुढे. आता आपण ॲक्च्युअल ॲनिमेशनला सुरुवात करणार आहोत. आता आपण स्लाइडवर ॲनिमेशन इफेक्ट द्यायला सुरुवात करणार आहोत. तर इथे पहिली साय स्लाइड ओपन आहे. इथे तीन प्रकार आहेत पहा. हे एक आहे, हे दुसरं टेक्स्ट आहे, तिसरं पिक्चर आहे. याला आपण ॲनिमेशन देणार आहोत. सुरुवात पहिलं टायटलनी करणार, ह्या टायटलला ॲनिमेशन देणार, नंतर आपण सब टायटलला ॲनिमेशन देणार आणि मग शेवटी पिक्चरला ॲनिमेशन देणार. त्यासाठी आपण आता जर हे कैलास बाम हे जे सिलेक्ट आहे टायटल, त्याला मी फ्लाय इन ऑप्शन दिलं, हे ॲनिमेशन दिलं तर ते तुरंत लागू होतं, लगेच लागू होतं आणि त्याचा प्रिव्ह्यू पण दिसतो. आता परत मी क्लिक करून पाहतो का, हा प्रिव्ह्यू पण दिसला आपल्याला. हे जे सिलेक्टेड आहे समजा याला मी दुसरं अप्लाय केलं, दुसरं अप्लाय केलं समजा स्प्लिट केलं तर स्प्लिट होईल ते. आणि हे करत असताना पहिलं जे आपलं होतं फ्लाय इन लावलेलं होतं ते मात्र निघून जाईल. म्हणजे एंट्रन्समधून एका वेळी इथे एकच ॲनिमेशन लागू होतं, एक बदलून दुसरं लागू होईल, पण एकाच वेळी दोन लागू होणार नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला दोन एकाच वेळी दोन ॲनिमेशन लागू करायचे असतील तर त्याचा पण उपाय आहे, त्याचं पण ऑप्शन आहे. जर दोन ॲनिमेशन द्यायचे असतील तर त्यासाठी ॲड ॲनिमेशन ऑप्शन दिलेला आहे. यातून मात्र तुम्हाला दोन ॲनिमेशन लागू करता येतील. आता इथे आपण पहिलं स्प्लिट लावलेलं आहे आणि ॲडमध्ये गेलो आणि इथे फ्लाय इन करूया. फ्लाय इन हे इथून फ्लाय इन दिलं तर पहा इथे याला दोन ॲनिमेशन लागलेले आहेत, एक आणि दोन अशी दोन्ही ह्या कैलास बाम या हेडिंगला लागलेले आहेत. आता इथे जर दुसरं नको असेल ना तर ह्यावर क्लिक करा आणि कीबोर्डवरचं डिलीट बटन दाबा, ते निघून जाईल. जर समजा हे आपल्याला डिलीट होण्यापूर्वी प्रिव्ह्यू दिसावा असं वाटत असेल तर तो प्रिव्ह्यू पण पाहता येईल. इथे आपण ॲड ॲनिमेशनला गेलो, नंतर एंट्रन्स इफेक्टला गेलो आणि इथे ही जी विंडो ओपन होते याच्यात शेवटी आहे पहा प्रिव्ह्यू इफेक्ट, याला टिक असली पाहिजे, प्रिव्ह्यू इफेक्टला टिक असली पाहिजे. आणि आता इथून आपण जे दुसरं समजा लावलेलं होतं फ्लाय इन, ते प्रिव्ह्यू करायचं आपल्याला पहिल्यांदा, त्याच्यावर क्लिक करूया. परत एकदा पाहू आपण. हे क्लिक केलं, जोपर्यंत आपण मोर एंट्रन्सला गेलो, इथे जे डायलॉग बॉक्स आलेला आहे त्यात शेवटी पहा प्रिव्ह्यू इफेक्ट, याला टिक असली पाहिजे. आणि ती टिक असल्यानंतर आपलं जे दुसरं जे आहे ते काय आहे फ्लाय इन, तर त्याच्यावर क्लिक करा. हे असा तुम्हाला इफेक्ट दिसते. ओकेवर क्लिक करा, इथे ते ॲड झालं. आता आपल्याला हे परत डिलीट करायचं आहे, हे पण डिलीट करणार आपण. त्यासाठी कीबोर्डवरच्या डिलीट बटनावर इथे सिलेक्ट करायचं, फक्त क्लिक करायचं आणि कीबोर्डवरच्या बटनावर डिलीट बटनावर क्लिक करा. तर अशा प्रकारे आपल्याला ॲनिमेशन ॲड करता येतं. एका वेळी दोन ॲड करायचे असेल तर ॲड ॲनिमेशनवर जाता येतं, ॲनिमेशन डिलीट करता येतं. ॲनिमेशन डिलीट करायचं असेल आणि त्याचा प्रिव्ह्यू दिसावा असं वाटत असेल तर तो पण पाहता येतो. मोर एंट्रन्स, मोर एम्फासिस, जे जे जिथलं कुठलं आपण ॲड केलं असेल तिथे जा आणि तिथे आपल्याला प्रिव्ह्यू पाहता येतो. आता आपण हे दुसरं जे टेक्स्ट आहे एक बाम तीन काम, त्यावर क्लिक करूया. आता हे सिलेक्ट झालेलं आहे, दुसरं टेक्स्ट सिलेक्ट झालेलं आहे, परंतु त्याची जी विंडो आहे म्हणजेच हा हा जो बॉक्स आहे त्याचा तो फार मोठा आहे, तो आपल्याला रिसाईज केला पाहिजे जेणेकरून आपल्याला कळेल की आपलं ॲनिमेशन कुठून ॲड झालेलं आहे. आता याच्यावर असंच क्लिक केलं तर हे इकडे कुठेतरी तो आकडा दिसेल पहा, आणि म्हणून आपण ती विंडो रिसाईज केली पाहिजे. आता आपण पहिल्यांदा लावूनच पाहूया. फ्लाईन लावला, फ्लाईन लावलं, पण हा दोन आकडा इकडे कुठेतरी लांब दिसतो आणि ते जर जवळ यावं असं वाटत असेल तर आपण ती विंडो रिसाईज केली पाहिजे. आता एका लाईनीत आलं ते पहा. तर असं तुम्ही करू शकता. इथे मी दुसऱ्यांदा फ्लाईन दिले पहा. जर मी हे दुसऱ्यांदा दुसरं हे जे द्यायचं आहे ते इकडून दिलं, इम्फासिसमधून दिलं समजा, दोन नंबरचे इम्फासिस आहे त्यातून दिलं समजा. आता इथे आपण निवडूया एक डार्कन निवडूया. चला हे दिलं, इम्फासिसमधून दिलं तर हे अगोदरच त्या विंडोवर दिसेल. हे देऊ देऊन झाले आता आपलं स्लाइड शोच्या वेळेला तुमच्या लक्षात येईल. आता आपण तिसरं पिक्चर ह्याला ॲनिमेशन देऊ. पिक्चरला शेप देऊया आपण. हे झालं पिक्चरचं. आणि आता ही स्लाइड आपण एकदा स्लाइड शोमध्ये पाहूया. स्लाइड शोला गेलो, फक्त आपल्याला करंट स्लाइड पाहिजे. इथे फ्रॉम करंट स्लाइड त्यावर क्लिक करूया. हे असं दिसतं. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल की स्लाइड शो जो सुरू झाला, परत एकदा पाहू. इथे हे एक नंबर अगोदरच होतं, एक बाम तीन काम हे अगोदरच होतं. खरं तर पहिलं टायटल यायला पाहिजे, नंतर सब टायटल यायला पाहिजे आणि नंतर पिक्चर यायला पाहिजे. परंतु स्लाइड शो सुरू केल्यानंतर पहिलं हे दिसत होतं आपल्याला. त्याचं कारण काय, तर आपण इम्फासिस वापरलेले इथे इथे ॲनिमेशन जे वापरले ते इम्फासिस वापरले. आपल्याला हे नको आहे म्हणून ते डिलीट करून टाकूया. हे डिलीट केलं आणि आता आपण इथे दुसरं वापरू जे एंट्रन्समधलं आहे, तर फ्लोट इन हे वापरूया. आता इथे पण हे तीन नंबरला आलं, पहिलं हे पिक्चर येईल म्हणून आपण हे पण डिलीट करून टाकूया. हे डिलीट केलं. आता याला दोन नंबर आला आणि याला परत आपण सेफ हे ऑप्शन देऊन टाकू. अशा प्रकारे आपलं एक दोन हे पहिलं येणार, हे दुसरं येणार आणि हे तिसरं येणार असं होईल. तर आता परत आपण स्लाइड शोला जाऊ, फ्रॉम करंट स्लाइड असंच देऊया. हे आलं कैलास बाम, त्याच्यानंतर हे आलं आणि आता तुमचं पिक्चर आलं. ही सिक्वेन्स योग्य प्रकारे आहे. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की जर इम्फासिस दिलं तर ते अगोदरच आपल्या स्लाइडमध्ये दिसतं तेव्हा स्लाइड शो करताना, आणि नंतर दुसऱ्या जे ऑप्शन दिलेत त्यांचं ॲनिमेशन तुम्हाला होऊन दिसतात. तर हे असं दिसू नये म्हणून इथे इम्फासिस आपण लावलं नाही. इम्फासिसचा उपयोग पाहू, पुढे पाहू आपण. पुन्हा या ड्रॉपडाऊनला जातो. इथे पहा एंट्रन्सला एक वेगळा कलर आहे, हिरवा कलर दिलेला आहे. इम्फासिसला थोडासा ऑरेंज सारखा कलर आहे आणि एक्झिटला रेडिश कलर आहे आणि हे मोशन आहे. असे चारही वेगवेगळ्या प्रकारे दाखवलेले आहे. आता आपण सेकंड स्लाइडकडे वळूया. आता तुम्ही सेकंड स्लाइडला कुठलं ॲनिमेशन द्यायचं हे ठरवू शकताय. इथे मी टायटल सिलेक्ट केलं. ह्या टायटलला आता मी पहिल्यांदा फ्लाय इन देतो. फ्लाय इन दिलं, हे फ्लाय इन होत प्रिव्ह्यू दिसला आपल्याला. आणि पुढचं जे आहे याला इकडनं देतो मी वेव दिलं, इम्फासिसमधून वेव दिलं. आणि आत्ता मी हे जर स्लाइड शो केला, स्लाइड शोला गेलो, फक्त आपण करंट स्लाइडचा स्लाइड शो करू. आता इथे पहा, हेडिंग तर आपल्याला दिसलं नाहीये, परंतु स्लाइड शोवर क्लिक केल्याबरोबर हे सर्व टेक्स्ट आपल्याला इथे दिसत आहे. पहा, हे सगळं टेक्स्ट दिसत आहे. आणि आता स्लाइड शोसाठी जेव्हा मी क्लिक करेल किंवा एंटर बटन प्रेस करेल तर काय होतं पहा, कैलास बामची वैशिष्ट्ये हे आलं. आत्ता ॲनिमेशन सुरू झालं, याचं ॲनिमेशन आत्ता झालं. तर हे चुकीचे, म्हणजे हे टेक्स्ट पहिलं दिसा आलं पाहिजे कुठलं टायटलचं आणि नंतर हे आलं पाहिजे. पण ह्या दुसऱ्या पार्टला इम्फासिसमधून ॲनिमेशन लावलं आणि म्हणून ते टेक्स्ट आपल्याला स्लाइड शोच्या वेळी अगोदरच इथे दिसत होतं. तर असं अशी सिक्वेन्स नको आहे आपल्याला. त्यासाठी आपण फार फार तर कैलास बामची वैशिष्ट्ये याला आपण अगोदर इम्फासिस लावू शकतो आणि नंतर हे आणू शकतो. तर त्यासाठी आता ह्या आपण ही सिक्वेन्स बदलू. परत ॲनिमेशनला क्लिक केलं, आता हे दोन नंबरवर क्लिक केलं, हे काढून टाकलं आणि हे एक नंबर पण आता काढून टाकू आपण. आता एक नंबरला आपण ॲनिमेशन द्यायचं ते इम्फासिसमधून देऊया. ग्रो अँड श्रिंक असं ॲनिमेशन दिलं, त्याला फ्लाय इन दिलं आणि त्याचा एंट्रन्स बॉटममधून दिला. हे सगळं आपण चारही सिलेक्ट केले आणि त्याला फ्लाय इन दिलं आणि एंट्रन्स बॉटममधून दिला. आता आपल्याला परत हे स्लाइड शो पाहता येईल फ्रॉम करंट स्लाइड. हे असं आलं. ह्या दुसऱ्या स्लाइडमध्ये आपण टायटलला इम्फासिसमधून ॲनिमेशन दिलेलं आहे आणि जे खाली टेक्स्ट आहे, जे पॉवर पॉइंट्स आहेत त्याला मात्र आपण फ्लाय इनमधून म्हणजेच एंट्रन्समधून फ्लाय इन हे ॲनिमेशन दिलेलं आहे. आता आपण हे बदलून दोन्ही यांना इम्फासिसमधूनच देऊया आणि याला वेव देऊया. आता आपण स्लाइड शो पाहू याचा.
कैलास बॉम्बची वैशिष्ट्ये हे एकदम येते सगळं. याच्यात पण ऑप्शन आहे तुम्हाला ॲनिमेशन. इथे गेल्यानंतर ॲनिमेशन पॅनवर जा. इथे पहा, टायटलला पण ग्रो अँड श्रिंक असं ॲनिमेशन दिलं आणि नंतर असलेल्या टेक्स्टला आपण वेव असं ॲनिमेशन दिलं. तिसऱ्या स्लाईडला आपण इथे पहिलं दिलंय डार्कन, हे इम्फासिसमधून दिलेलं आहे. इथे दुसरं दिलंय ते फ्लाईन, तिसरं पण फ्लाईन दिलेलं आहे. आणि चौथं म्हणजे आपण हे सगळं सिलेक्ट केलं, हे सगळं एकदम सिलेक्ट केलं आणि चौथं याला फ्लाईन दिलं. पाचवं पाचवं परत हे एवढे सगळे सिलेक्ट केले आणि त्याला फ्लाईन दिलं. सहावं तसंच फ्लाईन आहे. म्हणजे इथे आपण सगळं फ्लाईन वापरलेलं आहे, फक्त पहिल्या याला इम्फासिसमधून वापरलेलं आहे. म्हणून आता आपल्याला इथे एकदा ही स्लाइड आपण स्लाइड शो करून पाहूया. हे पहा, इम्फासिसमधून दिलेलं असल्यामुळे हे आपल्याला डायरेक्ट इथे दिसलं. पुन्हा क्लिक केलं, त्याचा कलर बदलला. हे झालं ॲनिमेशन. पहिलं फक्त दिसलं, आता ॲनिमेशन झालं. दुसऱ्यांदा क्लिक केलं, पॅकिंग प्रमाण इथे दिसलं. तिसऱ्यांदा क्लिक केलं, किंमत हे दिसलं. आता चौथ्यांदा पहा, हे सगळे इथे आले. पाचव्यांदा ह्या किमती इथे आल्या आणि शेवटी एक मेसेज आला. तर अशा प्रकारे ही स्लाइड आपली तयार झाली. आता आपण चौथ्या स्लाइडकडे वळूया. चौथ्या स्लाइडमध्ये पहा, पहिलं टेक्स्ट आहे, आपण याला ॲनिमेशन अगोदरच केलेलं आहे. ही इमेज आहे, ही इमेज आहे, ही इमेज आहे, हा शेप आहे आणि हे पण शेप आहे. आपण सिक्वेन्स अशी लावलेली आहे ह्याच्यात पहा की पहिलं हे टेक्स्ट दिसावं, म्हणजे जे टायटल आहे पीपल प्रिव्ह्यू हे दिसावं. नंतर प्रिव्ह्यू कशावर आहे तर ही दुसरं आहे आणि त्याचा शेप म्हणजे मेसेज काय दिला शेपद्वारे ते दाखवलं तिसरं. चौथं हे डान्सरचं इमेज दाखवली आहे आणि इथे मेसेज काय दिला आहे हा शेपद्वारे दाखवलेला आहे. आणि सर्वात शेवटी इथे हे सहावं दाखवले, ही जी इमेज आहे ही दाखवली. आणि आता आपण याच्यात स्लाइड शो करून पाहूया. फक्त करंट स्लाइड पाहायची आपल्याला. आता इथे पहा, इथे एक इमेज दिसते. आपण आता क्लिक करूया, स्लाइड शो सुरू होईल. आता हे पीपल्स रिव्ह्यू अगोदरच दिसते, ही इमेज अगोदरच दिसते, इथे एक इमेज दिसते.
तर आपण आता स्लाइड शो सुरू करणार आहोत. पीपल प्रिव्ह्यू दिस झालं. नंतर दोन नंबरला काय येते पाहूया. अगोदरची इमेज यांनी झाकली, ह्या नवीन इमेजने अगोदरची इमेज झाकली. आता परत क्लिक करूया. याचं काय म्हणणं आहे, एक कैलास बाम आभारी आहे, म्हणजे जे कैलास बाम लावल्यानंतर त्याला आराम मिळायला दिसतोय. अगोदरची स्थिती ही अशी होती. आता परत क्लिक करूया. ही एक डान्सर दिसत आहे. परत क्लिक केल्यानंतर आपल्याला मेसेज दिसतोय, आभारी आहे कैलास बाम, तुझ्यामुळे मी डान्स करू शकले. आता राहिलं शेवटचं. हे पहा, शेवटची क्लिक केल्यानंतर इथं असलेला कैलास बामचं जे इमेज होती ती गायब झाली. हे काय आहे तर त्याला एक्झिट म्हणायचं. म्हणजे आता आपण इथे लक्ष वेधून घेतोय ह्या इमेजकडे. कैलास बामची इमेज आपण गायब केली म्हणजे एक्झिट केली आणि ही इमेज दिसायला लागली. इथे एक्झिट हा तिसरा प्रकार ॲनिमेशनचा आपल्याला दिसला. आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या स्लाइडवर आणि इथे आपण पाहत आहोत एक टायटल म्हणजे धन्यवाद, दुसरं प्रेझेंटेशन पाहिल्याबद्दल हे दुसरं टेक्स्ट आहे आणि तिसरं आहे आपल्याकडे इमेज. तर ह्या इमेजमध्ये आपण दोन प्रकार केलेले आहे. एक तर पहिल्यांदा इमेज दिसावी आणि दुसऱ्यांदा त्याचं मोशन पाथ व्हावं म्हणून ही दाखवलेली आहे, कारण इथे आपण दोन ॲनिमेशन लावलेली आहेत. हे पहा, तीन आणि चार इथे दिसत आहे. आता आपण स्लाइड शो फक्त याचा पाहूया. करंट स्लाइड, धन्यवाद प्रेझेंटेशन पाहिल्याबद्दल. हा कैलास बाम दिसतोय. त्याच्यानंतर परत जेव्हा मी आता शेवटची क्लिक करणार आहोत तेव्हा ह्या इमेजचं मोशन दिसेल तुम्हाला. हे पहा. तर अशा प्रकारे आपण ॲनिमेशनमध्ये हे चारही प्रकार वापरू शकतो. एंट्रन्स, एम्फासिस, एक्झिट, मोशन, आपण हे सगळे प्रकार आपल्या स्लाइडमध्ये दाखवलेले आहेत. ॲड ॲनिमेशन पण दाखवलं तुम्हाला. आता ॲनिमेशन पॅन, ह्या ॲनिमेशन पॅनमध्ये आपल्याला इथे क्लिक केल्यानंतर असं दिसतं, स्टार्ट ऑन क्लिकवर आहे हे. हे ॲनिमेशन आपल्याला स्टार्ट विथ प्रिव्हियस किंवा स्टार्ट आफ्टर प्रिव्हियस असं पाहता येईल. तर आपण इथे क्लिक करूया स्टार्ट आफ्टर प्रिव्हियस किंवा पहिल्यांदा स्टार्ट विथ प्रिव्हियस पाहूया. तर इथे आपण स्लाइड शो सुरू करू, फक्त करंट स्लाइड पाहू आपण. हे झालं ॲनिमेशन. आता आपण स्टार्ट आफ्टर प्रिव्हियस असं पाहूया. हे ॲनिमेशन पॅनमध्ये आपल्याला ह्या स्लाइडचे सर्व दिसत. इथे काय काय पहा, हे झिरो झिरो याला दिलं, तर त्याला काय काय दिले पहा. इथे कर्सर आणल्यानंतर आफ्टर प्रिव्हियस आणि कशातून दिलं आहे हे ॲनिमेशन, एंट्रन्समधून दिले, कोणतं दिलं आहे ॲनिमेशन, तर स्प्लिट दिले. तर असं प्रत्येकाचं आपल्याला इथे डिटेलमध्ये मिळतं या ॲनिमेशन पानमध्ये. आता आपल्याला एक अजून पाहायचं आहे, इथे आपण हे घेतलं ॲनिमेशन पेंटर पाहायचं आहे. इथे आपण काय केलं की पहिल्यांदा हे सिलेक्ट केलं, याला इम्फॅसिसमधून वेव हे ॲनिमेशन लावलेलं आहे. आपण ॲनिमेशन पेंटरवर गेलो, त्याला क्लिक केलं, याला क्लिक केलं, हे सिलेक्टेड होतं आणि आता मी इथे कैलास बॉम्बला क्लिक केलं तर हे सगळं ॲनिमेशन आपल्याला इथे लागू झालेलं आहे. आता आपल्याला इथे ॲनिमेशन इफेक्ट जे दिसतात त्याच्यात ह्या तिन्हींना कैलास बॉम्बची वैशिष्ट्ये हे सिलेक्टेड आहे, त्याला ॲज वन ऑब्जेक्ट असं सिलेक्ट आहे, ऑप्शन इफेक्ट दिलेला आहे. तसंच ॲनिमेशन पेंटरचा आपण वापर इथे केलेला आहे. पहिलं कैलास बॉम्बची वैशिष्ट्ये याला सिलेक्ट केलं, नंतर ॲनिमेशन पेंटरवर क्लिक केलं तर हे सगळं दुसऱ्या चौकटीला लावलं. तर अशा प्रकारे हे ॲनिमेशन पेंटर आपण केलेलं आहे. आता याचे इफेक्ट याचे इफेक्ट जे आहे ते आपण इथे पाहतोय. आता इथे सिलेक्ट आहे पॅरेग्राफ, पॅरेग्राफचं सिलेक्शन पहा, एका पाठोपाठ एक येते. पुन्हा आपण ऑल ॲट वन्स सिलेक्ट करून पाहूया, हे ऑल ॲट वन्स झालं. नंतर ॲज वन ऑब्जेक्ट हे पहा कसे येते, ॲज वन ऑब्जेक्ट. तर अशा प्रकारे हे इफेक्ट्स पण आपण पाहिले, ॲड ॲनिमेशन पाहिलं, ॲनिमेशन पान पाहिलं, त्याच्यात काय डिटेल कसे येतात. पुन्हा इथे ॲनिमेशन पेंटर पण पाहिलं आपण. तुम्हाला ड्युरेशन द्यायची असेल ती ड्युरेशन देऊ शकतो इथे. मग इथे तुम्हाला हे करावं लागेल, टायमिंग, टायमिंग द्यावं लागेल आणि टायमिंगचा इथे बॉक्स आहे आणि मग इथे तुम्हाला टायमिंग द्यावं लागेल. डिले किती पाहिजे तुम्हाला, पाच सेकंद पाहिजे, काय पाहिजे, ड्युरेशन, ड्युरेशन पाच सेकंद आहे आणि ओके केलं तर इथे हे पहा ऑटोमॅटिक यायला. तर अशा प्रकारे तुम्हाला ड्युरेशन देता येतं आणि रेकॉर्ड ॲनिमेशन हे पण करता येतं. अशा प्रकारे ॲनिमेशन हा पॉवर पॉईंटचा महत्त्वाचा टॉपिक आपण समजावून घेतला. अजून पुढे काय बरंच काही आहे, परंतु आजचा अध्याय इथे संपला. धन्यवाद.